बघा कसं आहे धरण, कुठलं आहे आमच्या इकडलं बघा. ही इथलं का धरण बघा, ही आहे का ना धरण, आहे का तुमच्याकडे धरण? बघा कसं आहे, एक नंबर आहे का नाही क्वालिटी आमच्याकडे धरणाची. तुम्ही पोरांनो बायाच्या व्हिडिओला लाईक करतात, जरा माणुसकीच्या माणुसकीनं ही करा, जरा माणसाला बी एखाद्या उबदार येऊ द्या, तशी आई घालू नका हो. कमेंट करा, सगळं करा. तुमचे माय मते आम्हाला व्हिडिओ चांगले करा, काय मायच्या गांडीतले व्हिडिओ कराय का? हां, चांगल्या व्हिडिओचे लाईक सांगा तुम्ही, आम्ही करू, आम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगा तुम्ही, जरा रिक्वेस्ट पाठवा आमची. एखादा पोरगं वरी गेलं तर काय हरकत आहे का? एखादी बाई वरी गेली तुम्हाला चालन, असं करू नका. गरीब माणसाला जरा वरी येऊ द्या. तुमची एवढीच रिक्वेस्ट आहे माझी, तेवढं करा तुम्ही.